नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
Dhule जिल्ह्यातील शिरपूर येथे बँक ऑफ बडोदाच्या एटीएम समोर तीन इसम हे पिकअप वाहन साखळदंड लावून थांबलेले असून ते एटीएम फोडण्याचा प्रयत्न करत असल्याची माहिती अज्ञात इसमांनी डायल एकशे बाराला फोन करून दिली असता पोलिसांनी तात्काळ सदर पिकअप वाहनाचा पाठलाग केला. एटीएम फोडणाऱ्या संशयितांनी पिकअप वाहन चोपडा रोडमधील भोरखेडा येथे सोडून पळून जाण्यास ते यशस्वी झाले होते. मात्र पोलिसांना मिळालेल्या मोबाईल नंबर आणि फास्टॅगवरून त्यांनी सदर दोन आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांनी अमळनेर आणि धुळे शहर येथील एटीएम चोरीच्या घटनांची कबुली दिली आहे. या प्रकरणी धुळे येथील हेमंत सुकलाल माळी आणि विदुर देवा जाधव उर्फ विजू राहणार तालुका पारोळा जिल्हा जळगाव या दोन जणांना ताब्यात घेण्यात आले आहे.
साधारणतः रात्री अडीच वाजता एक शाहरुख पिंजारी नावाचा एक रिक्षा चालकाचा फोन शिरपूर पोलीस स्टेशनला आला आणि एकशे बारा डायलला एक फोन आला की बँक ऑफ बडोदा येथील एटीएम समोर एक पिकअप व्हॅन आणि दोन इसम संशयितरित्या तिथे फिरत आहे. त्या अनुषंगाने सिनियर पी आय परदेशी व त्यांच्या टीमने तात्काळ तिथे धाव घेतली असता सदर पिकअप व्हॅन दोन इसम हे तात्काळ तिथे ते पळायला लागले. पोलीस स्टेशनने लगेच नाकाबंदी करून शिरपूर तालुका पोलीस स्टेशन आणि थाळनेर इथे नाकाबंदी लावली. सदरची व्हॅन मध्य प्रदेश दिशेने पळू लागली, पण त्यांना कळलं की पुढे नाकाबंदी आहे म्हणून त्यांनी हाडाखेड नाकाच्या इथे पुन्हा टर्न मारून ते चोपडा फाट्याकडे जायला लागले. चोपडा फाट्याकडे देखील पोलिसांनी अतिशय जिद्दीने त्याचा पाठलाग केला. चोपडा फाट्याच्या इकडे संबंधित व्हॅन टाकून हे दोन्ही आरोपी पळून गेले. त्याच्यानंतर काही तांत्रिक पद्धतीने तपास करून आणि फास्टॅगवरनं रिव्हर्स आपण त्यांचा तपास करून दोन आरोपी हेमंत सुखलाल माळी राहणार धुळे आणि विजय देवा जाधव राहणार जिल्हा जळगाव या दोघांना आपण ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडनं पिकअप व्हॅन देखील आपण जप्त केलेली आहे व इतर जेवढं साहित्य होतं ते देखील जप्त केलेलं आहे. सदर आरोपींनी अमळनेर येथील देखील सेम मोडसने एटीएम थेफ्ट केलेले आहे आणि धुळे शहर पोलीस स्टेशनवर देखील त्यांच्यावर सेम एटीएम थेफ्टचा गुन्हा दाखल आहे. मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना एक आवाहन करू इच्छितो की ज्याप्रमाणे शाहरुख पिंजारी रिक्षा चालक यांनी पोलिसांना अतिशय योग्य वेळी माहिती दिली आणि आपण हा इतका मोठा गुन्हा उघडकीस आणू शकलो, तसेच सर्व नागरिकांना असे आवाहन करण्यात येते की कोणत्याही स्थितीमध्ये आपल्याला काही सस्पिशियस आढळलं तर तात्काळ एकशे बारा डायल एकशे बारावर आपण कॉल करा. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.